सांगलीतलं आणि राज्यातलं हे जर कोणी नाराज असतील त्या भागात तर त्यांची समजूत काढणे त्यांचं कर्तव्य आहे.
काल तुम्ही पर्यायाचा प्रतिक्रिया देताना काल उल्लेख केला सकाळी, त्या पर्याय संदर्भात काँग्रेस पॉझिटिव्ह आहे किंवा
हे पहा की सांगलीत अनेक मतदारसंघामध्ये जेव्हा आम्ही चर्चेला बसतो तेव्हा एखादा मतदारसंघ काँग्रेसकडे जातो, राष्ट्रवादीकडे जातो, आमच्याकडे, तेव्हा आम्ही दुसरा पर्याय सुचवतो. सांगलीच्या बाबतीमध्ये नक्कीच आम्ही काँग्रेसशी काही पर्यायासंदर्भात चर्चा केली. माननीय उद्धवजी असतील, शरद पवार असतील, या सगळ्या नेत्यासंदर्भात एक सकारात्मक असं धोरण, भूमिका घेतलेली आहे. पण लोकसभा निवडणूक जी आहे सांगलीत शिवसेनाच लढणार.
पण काँग्रेस पॉझिटिव्ह आहे की पर्याय दिले जातात?
पाहू ना, आता पॉझिटिव्ह असायला पाहिजे. प्रधानमंत्री कोणाला करायचं? आमची प्रत्येक जागा ही पर्यायानं शेवटी पुढं काँग्रेसच्या नेतृत्वालाच पाठिंबा देण्यासाठी उभी राहील ना. त्याच्यामुळे महाराष्ट्रात किमान पस्तीस प्लस जागा जिंकण्याचे जे मिशन आमचं आहे त्यासाठी प्रत्येकानं एकमेकांचा एकमेकांना हातभार लावला पाहिजे.
महायुतीत अनेकांना धनुष्यबाण मिळाला नाही, नाराजी व्यक्त केली गेली आहे.
अजित अजितराव घोरपडे यांची देखील आपण भेट घेणार आहे.
त्यामुळे नक्कीच भावना गवळी असेल, अनेकांना धनुष्यबाण अखेर मिळाला नाही.
आजच सामनात त्या विषयावरती अग्रलेख आहे. भारतीय जनता पक्षानं म्हणजे विशेषतः मोदी शहांनी जादू केली, अघोरी जादू केली. ही अघोरी जादू या अर्थानं की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या धनुष्यबाणा, ज्या धनुष्यबाणावर बाळासाहेबांची श्रद्धा होती, या महाराष्ट्राची श्रद्धा होती, तो धनुष्यबाण महाराष्ट्रातून गायब करण्याचं अघोरी कृत्य, अघोरी जादू ही मोदी शहांच्या भारतीय जनता पक्षाने केलेली आहे. किमान चाळीस वर्ष हा धनुष्यबाण महाराष्ट्राच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला होता. धनुष्यबाण म्हणजे बाळासाहेब ठाकरे, धनुष्यबाण म्हणजे शिवसेना. पण ज्यांनी ती शिवसेना आमचीच खरी शिवसेना आणि आमचा धनुष्यबाण म्हणून इलेक्शन कमिशन आणि विधानसभा अध्यक्षांच्या बेईमान निर्णयामुळे त्यांनी तांडव केलं, नाचले, आम्हीच खरे आम्हीच खरे, त्यांना त्यांचा धनुष्यबाण अनेक मतदारसंघात वाचवता आला नाही, कारण ते खोटे आहेत, त्यांच्यात हिंमत नाही, बरं का. त्यांनी धनुष्यबाण चोरला, त्यांनी शिवसेना चोरली आणि तो चोरीचा माल भारतीय जनता पक्षानं चोरला, लाटला. त्याच्यामुळे महाराष्ट्राची जनता यांना जाब विचारेल. अर्थात आम्हाला दुःख आहे की धनुष्यबाण अशा प्रकारे अदृश्य करण्याचा प्रयत्न झाला. हे स्वप्न भारतीय जनता पक्षाचं होतं अनेक वर्षापासून की शिवसेना आणि धनुष्यबाण महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावरून नष्ट करायचं, आणि त्याला हे चाळीस खोकेवाले बळी पडले.